हॅलो नमस्कार, रेवती रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर झणझणीत असं आहे ना मस्त एक नंबर चवीचा चिंबोरी मसाला बनवणार बनवलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. तरी त्या अगोदर आपण आहे ना छान असं वाटण करून घेऊयात. खोबरं घेतलेलं आहे, खोबरं छान असं आपण आहे ना भाजून घेऊयात. खोबरं भाजून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना आपण कांदा भाजूयात. कांदा छान असा उभा चिरून घेतलेला आहे आणि कांदा भाजताना तेल टाकायचा आणि कांदा छान असा आपल्याला आहे ना भाजून घ्यायचा आहे. बघू शकता छान असा कांदाही आपला भाजत आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये दोन हिरवी मिरची टाकणार आहे. आलं घेतलेलं आहे, आलं टाकूयात. लसूण घेतलेला आहे, लसूण टाकायचा आणि छान असं आपण हे भाजून घेणार आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटो छान असा चिरून आपण टाकणार आहे आणि हे सगळं व्यवस्थित आपण आता भाजून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये भाजून घेतलेलं सुकं खोबरं टाकूयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. पाहू शकता आपलं वाटण आहे ना हे छान असं भाजून घेतलेलं आहे. सगळं थंड करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ना कोथिंबीर टाकायची आणि मिक्सरला छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. आता टोप घेतलेला आहे, टोपामध्ये तेल टाकलेलं आहे, तेल छान गरम झालेलं आहे, वाटणही आपलं झालेलं आहे छान. आता तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण हे मसाला आपला टाकून घेऊयात. व्यवस्थित असं परतून घेऊयात. मसाला भाजताना गॅस एकदम बारीक ठेवायचा. पाहू शकता छान असं आहे ना थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आणि छान पुन्हा आहे ना अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे बघा खेकडे घेतलेले आहेत, मीडियम साईजचे खेकडे होते आणि छान असे त्याचे ना स्वच्छ असं धुवून घेतलेले आहेत. आणि इकडे ह्या साईडला आपला मसालाही आपला छान असा भाजतोय. पाहू शकता मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला आहे ना हे भाजून घ्यायचं आहे. छान असा मसाला भाजलेला आहे, कलरही बघू शकता वेगळा चेंज झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हळद, चटणी, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर आणि छान असा कलर येण्यासाठी आहे ना बेडकी मिरची पावडर टाकायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
त्याच्यामध्ये आता आपण स्वच्छ असे धुवून घेतलेले खेकडे टाकायचे. मसाल्यामध्ये छान असं परतून घेऊयात. छान असा मसाला आपला सगळ्या खेकड्यांना व्यवस्थित असा लागला पाहिजे. गॅस एकदम मीडियम ठेवा, म्हणजे खाली मसाला आपला आहे ना करपू नये. चवीनुसार मीठ टाकायचं. पुन्हा व्यवस्थित असं आहे ना मिक्स करून घेऊयात. गॅस एकदम मीडियम ठेवलेला आहे आणि छान अशी आहे ना एक दोन तीन मिनिट आहे ना आपण वाफ काढून घेऊयात. झाकण ठेवलेलं आहे, बघू शकता. पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि ह्याच्यामध्ये आपण आहे ना एक तांब्या पाणी टाकणार आहे. पाणी गरम केलेलं आहे. व्यवस्थित असं हलवून घेऊयात. आपल्याला चिंबोरी मसाला बनवायचा आहे, कालवण नाही बनवायचं, रस्सा. पाहू शकता छान अशी उकळी पण येत आहे आणि मस्त असं आहे ना मीडियम गॅसवरती ना दहा मिनिटे ना छान असं आपण शिजवून घेणार आहे. हे झाकण ठेवून देऊयात एक पाच मिनिट. बघू शकता मस्तच असा आपला चिंबोरी मसाला तयार होत आहे. पाहू शकता किती सुंदर असं दिसतंय. खूप सुंदर असा झालेला आणि चव जर म्हणाल ना तर खूप छान होती. पुन्हा आपण पाच मिनिटे ना झाकण ठेवूयात. तर पाहू शकता तयार आहे आपला ना मस्त असा चिंबोरी मसाला किंवा खेकडा मसाला. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नक्की ह्या पद्धतीने ना चिंबोरी मसाला करून बघा, इतका भन्नाट चवीचा झालेला होता ना, तर नेहमी तुम्ही ह्याच पद्धतीने कर कराल. इतका सुंदर असा आपला चिंबोरी मसाला झालेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.